उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
शहीद जवान सुनील विठ्ठल गुजर यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. गेल्या सात वर्षापासून भारत मातेची अविरत सेवा करणारे KOLHAPUR जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यातील शितूर तर्फ मलकापूर या गावचे शहीद जवान सुनील गुजर यांना भारत मातेची सेवा करत असताना वीरमरण आले. अवघ्या सत्तावीस वर्षाच्या या वीर जवानाने आपल्या गावाचे नाव, तालुक्याचे नाव भारताच्या इतिहासात सुवर्ण अक्षराने कोरले. मणिपूर येथे देशाची सेवा करीत असताना गुरुवारी त्यांना वीरमरण आले आणि शित्तूर मलकापूर गावावर शोककळा पसरली. आपल्या आईवडिलांना आणि गर्भवती पत्नीला भेटून आठ महिन्यांपूर्वी तो सैन्य दलात कर्तव्यावर हजर झाला होता. गेल्या सहा महिन्यापासून सुनील आपल्या बाळाला व्हिडिओ कॉलवरच भेटत होता. आई वडील आणि पत्नीबरोबर इतर नातेवाईकांशी व्हिडिओ कॉलवर बोलताना मी लवकरच गावाकडे येणार आहे असे तो सांगत समोरच्याला लवकरच भेटण्याची आश्वासनं देत होता. चार दिवसांपूर्वीच त्याचे दूरध्वनीवरून पत्नी स्वप्नाली आणि घरच्यांशी बोलणे झाले. गावाकडे येताना बाळासाठी काय काय आणायचे याची यादीही त्याने तयार केली. परंतु नियतीच्या मनात काही वेगळेच होते. गावाकडे येण्यापूर्वीच कर्तव्यावर असताना सुनीलला वीरमरण आले आणि आपल्या लेकाला भेटण्याची इच्छा सुनीलच्या मनातच राहिली. बाबा देश सेवा करता करता शहीद झालेत, परंतु आपल्या सहा महिन्याच्या बाळाला पोरकं करून कायमचेच निघून गेलेत. सहा महिन्यापूर्वी झालेल्या मुलाला भेटण्यासाठी त्यांनी दीर्घकालीन सुट्टीचा अर्जही केला होता. त्यांना सुट्टी मंजूरही झाली. दिनांक अकरा मार्चला अरुणाचलमधून तो पुण्याला विमानाने आणि तेथून गाडीने गावाकडे येणार होता. विमान तिकिटाचे बुकिंगही झाले होते, परंतु ऐनवेळी त्याच्या ठिकाणी काम करणारा रिलीव्हर वेळेत येऊ शकला नाही आणि आठ दिवसांसाठी त्याला पुन्हा कामाच्या ठिकाणी थांबावे लागले. भारत चीन सीमेवर अरुणाचल प्रदेशमध्ये कर्तव्यावर असतानाच त्याला वीरमरण आले आणि मुलाला प्रत्यक्ष भेटायचे स्वप्न अधुरे राहिले. रविवारी रात्रीच्या दरम्यान त्यांचे पार्थिव मणिपूरहून लोहगाव विमानतळ येथे आणण्यात आले. त्यानंतर शहीद सुनील गुजर जवान यांचे पार्थिव त्यांच्या मूळ गावी सोमवारी आणण्यात आले. या शहीद जवानाच्या अंत्यदर्शनासाठी तालुक्यासह जिल्ह्यातून जनसागर लोटला होता. शहीद जवान सुनील गुजर यांचे शालेय शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शितूर वारुण येथे झाले. लहानपणापासूनच देशाची सेवा करण्याचं वृत्त घेऊन त्यांनी त्यांचं उच्च शिक्षण पूर्ण केलं. पुणे येथे बॉम्बे इंजिनिअरिंग ग्रुपमध्ये प्रशिक्षण पूर्ण करून भारतीय सैन्य दलात दोन हजार एकोणावीसला ते भरती झालेत. ते मणिपूर एकशे दहा बॉम्बे इंजिनिअरिंग रेजिमेंटमध्ये सेवा बजावत होते. मणिपूर येथे भूस्खलन झाल्याने रस्ता बनवत असताना सैन्य दलाचे वाहन आठशे फूट खोल दरीत कोसळल्याने कर्तव्य बजावत असतानाच त्यांचा अपघात होऊन मृत्यू झाला.
त्यांच्या पश्चात आई वडील, पत्नी, सहा महिन्याचा मुलगा, भाऊ असा परिवार आहे. यावेळी सैन्य दलाकडून त्यांना मानवंदना देण्यात आली. सुनील गुजर अमर रहे, अमर रहे या जयघोषाने संपूर्ण गाव साश्रू नयनांनी दुःखी झाले. यावेळी राजकारण, समाजकारण, कला, क्रीडा, प्रशासकीय अधिकारी, सैनिक कल्याण अधिकारी, आजी माजी सैनिक यांच्यासह समाजातील विविध स्तरातून पुष्पचक्र वाहून त्यांना श्रद्धांजली वाहिली. शाहूवाडीचे तहसीलदार रामलिंग चव्हाण हे गेल्या चार दिवसापासून शासकीय इतमामातील या वीर जवानांच्या अंत्यसंस्काराच्या तयारीसाठी शितूर वारुण गावामध्ये ठाण मांडून बसले होते. आवाज टीव्हीसाठी सुखदेव पाटील, KOLHAPUR.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की। वंदे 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 भारत माता की।
झाली. आई आई म्हणून हाक मारण्यासाठी ही माऊली ती आतुर झाली. शेवटचं दर्शन घेऊन भाई मोठून रडू लागली. सांग परमेश्वरा, आज ही वेळ का आली? शोधू कुठे लेकरा तुला, शोधू कुठे लेकरा तुला, नाही दिशा आसमानतात, फक्त तुझाच डोंगर झाला बाळा, तुझाच डोंगर.
जात नाही. श्रद्धांजली ही पुष्पचक्राच्या स्वरूपात अर्पण केली जाते. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की सैनिक इतमामात अंत्यसंस्कार करण्यासाठी सहकार्य करावे.
या ठिकाणी आत्ताच उपस्थित जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी.
शिक्षक.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.